राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव व लासुर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक 6 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज कांद्याच्या भावामध्ये सुधारणा ही प्रत्येक मार्केटमध्ये दिसून आली. तर पाहूयात नेमके काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 662 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3201 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे 317 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2925 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3011 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 699 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3020 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे 766 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2911 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे 390 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2950 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे 2890 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2963 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 2999 रुपये क्विंटलपर्यंत विकली. देवळा येथे सरासरी कांदे 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2980 रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदे 2901 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3131 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी सरासरी 2661 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 2801 रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. आबाना येथे एक नंबर प्रतीचे कांदे 3200 3270 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 3050 ते 3150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2850 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कोरडी गोल्डा 2400 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद 1200 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नांदगाव येथे सरासरी कांदे 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2950 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणे येथे सरासरी कांदे 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3060 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुले ते सरासरी कांदे 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2925 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नामपूर येथे सरासरी कांदे 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणे येथे सरासरी कांदे 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदे 2825 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2930 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदे 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चाळीसगाव येथे आज सरासरी कांदे 2940 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3150 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. कमीत कमी भाव 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर लासुर स्टेशन येथे आज 399 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचा भाव 2750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2951 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.